संजय राऊत सारखंच काहीतरी बरळून प्रसिद्धी मिळवण्याची हौस विजय वडेट्टीवार यांना आली आहे का असा प्रश्न आता पडू लागला आहे. 16 वर्षानंतर त्यांना अचानक साक्षात्कार झाला आहे की maharashtra एटीएसचे प्रमुख हेमंत करकरेंचा ज्या गोळ्यांनी मृत्यू झाला त्या गोळ्या कसाबने मारल्या नव्हत्या तर हिंदुत्ववादी विचारधारा मानणाऱ्या एका पोलीस अधिकाऱ्याने मारल्या होत्या. मग प्रश्न असा पडतो की इतकी वर्ष विजय वडेट्टीवार मूग गिळून गप्प का बसले होते? त्यांचं तोंड कोणी शिवलं होतं का? आता निवडणूक प्रचारात तोंड उघडलं आहे का? क्षणभर हे खरं मानलं तरी त्यावेळी केंद्रात आणि राज्यात काँग्रेसचं सरकार होतं. मग त्यांनी तेव्हा चौकशीची मागणी का केली नाही? का त्यांचाही आपल्या सरकारवर विश्वास नव्हता? या नालायक सरकारच्या चौकशीतून काहीही निष्पन्न होणार नाही याची विजय वडेट्टीवार यांना खात्री होती का? एक गोष्ट विजय वडेट्टीवार यांच्यासारख्या आमदार आणि मंत्री राहिलेल्या माणसाला समजत नाही का? कोणत्याही गुन्ह्याचा तपास हा राज्याचं पोलीस खातं किंवा केंद्राचं सीबीआय करत असतं. त्यांनी जे पुरावे जमा केलेले असतात त्याची योग्य सांगड घालून वकिलाने ते कोर्टापुढे मांडायचे असतात. यात वकिलाचा म्हणजे उज्ज्वल निकम यांचा संबंध कसा येतो? उज्ज्वल निकम हे काही आरोपी कसाबचे वकील नव्हते, ते विशेष सरकारी वकील होते. देशाला हादरवणाऱ्या मुंबई बॉम्बस्फोटाचा खटला, मुंबईवर झालेला दहशतवादी हल्ल्याचा खटला किंवा संपूर्ण राज्य विशेषतः मराठा समाज ज्या कोपर्डीच्या बलात्कार आणि अमानुषपणामुळे संतप्त झाला होता, असे कित्येक जनभावनेशी निगडीत असलेले खटले उज्ज्वल निकम यांनी सरकारला जिंकून दिले आहेत. मुंबई बॉम्बस्फोटाच्या खटल्यावेळी तर त्यांना कित्येक वेळा धमक्या दिल्या गेल्या आहेत, तरीही निर्भीडपणे त्यांनी हे खटले चालवले आहेत. 16 वर्षांपूर्वीच हे प्रकरण उकरून काढण्यात विजय वडेट्टीवार यांचा हेतूबद्दल शंका येऊ लागते. गेले अनेक महिने विजय वडेट्टीवार यांच्या भाजपा प्रवेशाबद्दल उलटसुलट बातम्या येत आहेत. भाजपला मदत व्हावी म्हणून तर त्यांनी हा आरोप केला नसेल का? कारण उज्ज्वल निकम यांच्यासारख्या देशभक्तीने प्रेरित झालेल्या व्यक्तीबद्दल असे आरोप केले तर जनता, विशेषतः मुंबईतील जनता पेटून उठेल. त्याचा फटका उज्ज्वल निकम यांच्या विरोधात उभ्या असलेल्या वर्षा गायकवाड यांना बसेल, ही वडेट्टीवारांची इच्छा असेल का, असा प्रश्न आता विचारला जातो आहे. ते काहीही असलं तरी आपल्या प्राणांचे बलिदान करणाऱ्या निधड्या छातीचे पोलीस अधिकारी हेमंत करकरे आणि उज्ज्वल निकम यांच्यावर शंका घेऊन काँग्रेस हिंदुत्ववादाचा आणि राष्ट्रवादाचा किती कट्टर दुश्मन आहे हे दिसून येत आहे. केंद्रीय गृहमंत्री पदावर असलेल्या सुशीलकुमार शिंदे सारख्या ज्येष्ठ नेत्यांनी हिंदू दहशतवाद सुरू झाला असं म्हटल्यानंतर त्यांच्याच पक्षाच्या विजय वडेट्टीवारांकडून दुसरी कोणती अपेक्षा करणार?